मी hanuman shinde, Shivsai मित्र मंडळ अध्यक्ष, संस्थापक. मला एक पडलेला प्रश्न आहे, गेल्या कित्येक वर्षापासून आपला कल्याण पूर्वेचा विकास असेल कुठेतरी दबलेला आहे. कारण कल्याणची जी आपण ट्रॅफिक बघितली की कल्याणचे जे रस्त्यावरील खड्डे, या खड्ड्यात रस्ता, या रस्त्यावर खड्डे ते समजत नाही. आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलची योजना नाही कल्याण पूर्वेला, या कोणतं एखादं मोठं असं गार्डन नाही, या कोणते असं मोठं एक हॉस्पिटल नाही की जिथे करून आपल्याला कल्याण ग्रामीण म्हणा किंवा मलंगगड परिसरातील म्हणा की आपण कल्याणला नेऊन लगेच काहीतरी इलाज केला जाईल. कारण कल्याण पूर्वेला आपल्या दुसऱ्या जागा दुसऱ्या ठिकाणी हलवावं लागतं आणि काहीतरी आपल्या इथं कल्याण पूर्वेचा विकास दडलेला आहे. आणि त्यासाठी आपल्या हक्काचा माणूस आपला महेशदादा गायकवाड हे ह्या वेळेस अपेक्षित उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहेत. त्यांची जी निशाणी आहे चौदा नंबर बटन महेशदादा गायकवाड अंगुठी, ह्या समोरील बटन दाबून आपल्याला त्यांना निवडून आणायचे. कारण महेश दादा म्हणजे कल्याण पूर्वेचा व मलंगगड परिसरातील सर्व गावांचा विकास आहे. कारण आतापर्यंत महेश दादांनी गेल्या कोणत्या एखाद्या नगरसेवकाच्या काळामध्ये कोरोनामध्ये खूप काही तमाम जनतेला मदत केलेली आहे. त्यांनी रस्त्यांच्या सुविधा आणल्या, त्यांनी शासकीय योजना घराघरांत पोहोचवल्या. कारण कोणती माता माऊली बिमार असेल तर त्यांना स्वतःच्या गोदीमध्ये घेऊन जाणे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेले आहे. आणि ते म्हणजे आपल्या लहान लेकरांच्या भविष्य भविष्य भविष्याचा विकास किंवा आपले काही नागरिक असतील किंवा वृद्ध नागरिक असतील त्यांच्यासाठी काही योजना, पूर्णपणे योजना महेशदादा गायकवाड यांनी आपल्या कल्याण पूर्व मलंगगड परिसरामध्ये त्या राबवलेल्या आहेत. आणि गेली कित्येक वर्षे महेशदादा आपलं काम करत आहे. आणि आपण ज्यांचे आता भरपूर जण येतील तुमच्यासमोर, दादा आम्हाला मत द्या, कारण गेल्या पावसाळ्यामध्ये, गेल्या कोरोनाच्या काळामध्ये, आता ह्या पावसाळ्यामध्ये घरोघरी पाणी भरलं होतं तेव्हा आम्ही कोणाचे चेहरे बघितले नाही. आमच्यामध्ये सर्वांचे लाडके शिवसेना तालुका प्रमुख चंद्रदादा जाधव यांना आम्ही सदैव आमच्या पाठीशी उभं राहताना बघितले आणि महेशदादा गायकवाड यांना सतत आम्ही पाठीशी उभे राहताना बघितले. आणि आम्हाला कोणताही माणूस नेवाळी नाक्या परिसरामध्ये विकास करते वेळेस नजर दिसला नाही. कारण आमचे रोड असतील, आमचे पोलचे काम असतील, आमचे लाईटचे काम असतील, या आमचे पाण्याचे काम असतील, सर्व काही महेशदादा गायकवाड यांच्या निदर्शनाखाली पूर्णपणे झालेले आहे. आणि सदैव आमच्या पाठीशी चंद्रदादा जाधव साहेब यांनी आम्हाला सहकार्य केले. त्यामुळे माझ्या सर्व नेवाळी नाक्यावरील मलंगगड परिसरातील व कल्याण भागातील ग्रामीणमधील सर्व नागरिकांना एकच निवेदन आहे, एकच आहे माता माऊ माता माऊलींना माझी एकच विनंती आहे, आपल्या सर्वांचे लाडके महेशदादा गायकवाड यांनाच चौदा नंबर बटनवरील चौदा नंबर महेशदादा गायकवाड अंगुठी या चिन्हासमोरील बटनाला दाबून महेशदादा गायकवाडांना निवडून द्यायचे. कारण आपला विकास हा महेशदादांच्या हातात आहे आणि विकासच म्हणजे महेशदादा, महेशदादा म्हणजे आपल्या कल्याणपुरीचा विकास. कारण महेशदादा निवडून आणणं म्हणजे आपल्या सर्वांचा विकास होणार आहे. नवीन हॉस्पिटल म्हणा, नवीन रस्ते म्हणा, काही योजना म्हणा, सर्व काही आपल्याला भेटतील. माझी विनंती आहे सर्वांनी महेशदादा गायकवाड यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा. आपला माणूस आपला आमदार झालाच पाहिजे. झुकेगा नाही साला.